Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. आज आपण इथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंबा महोत्सवाचे आपण इथे आयोजन केलेले आहे. या प्रसंगी आज इथे आपल्या समोर उपस्थित मान्यवर यांचे मी प्रथम मी स्वागत करतो. यात डॉक्टर प्रकाशजी भांगरत सर, संचालक शामराव पेजे विकास महामंडळ कोकण कोकण विकास महामंडळ, त्यानंतर अरुणजी पानसरे साहेब, ठाणे पालघर सहकार बोर्ड अध्यक्ष, विद्याताई वेखंडे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष, निमशेताई जिल्हा अध्यक्ष शिवसेना, डी के विशे साहेब राष्ट्रवादी नेते, माजी उप माजी सभापती निलेशजी भांडे साहेब, त्याचबरोबर इथे शेतकरी बंधू आमचे खारीक साहेब आणि माझे सर्व संचालक मंडळ जे आज इथे उपस्थित आहेत, शेतकरी बंधू भगिनींना, त्याचबरोबर माझे पत्रकार बंधू भगिनी, उपस्थित सर्व शेतकरी बंधू, आज जे काही आपण ही संकल्पना राबवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून ही संकल्पना राबवण्याचं आपण जो नियोजन केलं, या नियोजनामध्ये माझे सर्व संचालक मंडळ, आमच्या सर्व संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला एक जोर देत आज तुम्ही सर्व शेतकरी बंधू इथे उपस्थित आहेत. मी आज या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांचे प्रथम स्वागत करतो आणि प्रास्ताविकेला माझ्या सुरुवात करतो. शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची सुरुवात सोळा एक एकोणीसशे अठ्ठा अठ्ठावन्न रोजी कैलासवासी सोनुभाऊ बसवंत त्यावेळचे पहिले सभापती होते, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळच्या संचालक बॉडीने जी काही इथे शेतकऱ्यांच्यासाठी जी बी बीज रोवले त्या माध्यमातून आज ही शेत जी कृषी उत्पन्न बाजार समिती आजवर इथपर्यंत जे काही पावलं उचलत आले त्यामध्ये सर्व आपण इथे सहभागी आहोत. आज शहापूरमध्ये संपूर्ण काम करत असताना संपूर्ण तालुक्याचा परिसर पाहिला तर मोठा क्षेत्र आज आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये भौगोलिक क्षेत्र पाहिलं तर एक लाख सत्तावन्न हजार चारशे तेहतीस हेक्टर जमीन आज आपल्या शहापूर तालुक्याची आहे. यामध्ये लागवडीखाली जो क्षेत्र आज आंब्याचा पाहिला तर आपण सहाशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्र हा आंब्याचा लागवडीखाली आपण पाहतो. आणि मूळची ही संकल्पना आपल्याला एक आंबा लागवड करून आपल्या शेतकऱ्याला पुढे कसं घेऊन जाता येईल. पण या अगोदर आपण जर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जर इतिहास पाहिला तर अक्षरशः ही पहिली स्टार्ट ज्यावेळेस झाली एकोणीसशे एक अठ्ठावन्नला, त्यावेळेस या लोकांना मानलं पाहिजे की त्यांनी ही स्टार्ट करून दिली की शेतकऱ्यांचं उदा उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे हे त्यांना करण्याची त्यावेळची संकल्पना होती. आज आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. यातूनच मग पुढचे जे काही सभापती आले, जे काही संचालक मंडळ आलं, त्या संचालक मंडळाने पुढे घेऊन जात असताना शेतकऱ्यांना अनेक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आता मागे मागच्या याचा इतिहास पाहिला तर आपण भाजीपाला लागवड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना केले. त्यामध्ये कृषी तज्ज्ञ, कृषी आपल्या जे काही आपल्या कृषी विभागाची जी काही लोक आहेत, अधिकारी वर्ग, यांनी सगळ्यांनी आपल्याला साथ देत एक चांगल्या पद्धतीने शहापूरमध्ये चांगल्या पद्धतीने लागवड करून एक मोठी बाजारपेठ मिळावी या दृष्टीने प्रयत्न केला. आणि आज शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देता येतो, व्यापारी आपल्याकडे येतात आणि मोठ्या प्रमाणात आज शेतकऱ्यांना नफा मिळवण्यासाठी आज बाजार समितीचा प्रयत्न आहे. कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज जी काही आंब्याची लागवड करण्याचा आमचा जो प्रयत्न आहे, प्रयत्न म्हटलं म्हणजे तर आज तसं पाहिलं तर शहापूर आणि कोकण बोललं तर हा माथ्यावरचा कोकण आहे. तळ कोकण बघितलं तर आपण रत्नागिरी ही साईड बघतो, सिंधुदुर्ग बघतो आणि इथे आंबा लागवड ही नॅचरल आपण पद्धतीने पाहिली बघितली तर तिथे समुद्र सपाटी असल्याकारणाने तिथे हापूस आंब्याला चांगल्या पद्धतीने हे मिळत असतो आणि आपल्याला जागतिक बाजारपेठ तिथे मिळत असते. परंतु आपण कुठेतरी मागे राहतो का हा थोडाशी मनामध्ये आपल्यामध्ये एक कुठेतरी माशी शिंकल्यासारखं झालं आणि आमचा एक विषय एकत्र येऊन झालं की आपण पण कुठेतरी कमी नसावं या दृष्टीने आज आपल्याकडे सहाशे एक्केचाळीस हेक्टर जमीन जर आंबा लागवडीसाठी आहे म्हणजे शेतकरी काही ना म्हटलं तरी लाख दोन लाख रुपये कमवतो हे कुठेतरी अभ्यासामधून दिसून आलं. मग आपण यामध्ये जर चांगल्या पद्धतीने उडी घेतली तर आज एक लाख चोपन्न हजार हेक्टरचा जो क्षेत्र आहे यामधली फक्त सहाशे एक्केचाळीस हेक्टर जमीन जर आंब्यासाठी लागवडीखाली आलेली आहे, मग उर्वरित जमीन आपण जर चांगल्या पद्धतीने लागवडीखाली आणू शकलो हा एक महत्वाचा उद्देश ठेवून आपण आज हा आंबा महोत्सवाची संकल्पना पुढे आणलेली आहे. तर जेणेकरून आंब्याला हेक्टरी जर चांगल्या पद्धतीने नफा मिळाला तर मला वाटतं माझ्या शेतकऱ्याकडे चांगल्या पद्धतीने जमीन आहे ती पिकवण्याचा जर त्याचा प्रयत्न असेल तर जागतिक बाजारपेठेपर्यंत आपण कसा नेऊ शकतो हा त्यामागचा महत्वाचा उद्देश आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने अनेक तज्ज्ञ आपल्या शहापूर तालुक्यात आहेत. आज आपण पहिले तर प्रकाश भांगरे सरांसारखे कृषी तज्ज्ञ आपल्या शहापूर तालुक्याला लाभलेले आहेत, ते चांगल्या पद्धतीने आपलं नियोजन करून असे अनेक तज्ज्ञ आपल्या शहापूर तालुक्यात आहेत. B S C M S C agri केलेली मुलं आज इथं आपल्याला पाहायला मिळतात. पण आपण नोकरीसाठी मुंबईत पक-, मुंबई हा पकडतो, रेल्वेचा प्रवास करतो, पण आपली जर एक हेक्टर दोन हेक्टर जमीन जर लागवडी क्षेत्राखाली आणली तर मला वाटतं लाखोच्या संख्येने आपण पैसा कमवू शकू. आणि हा जर पैसा कमवला गेला तर शेतकऱ्याचं जीवनमान चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येईल, ते सुरळीत जाईल आणि तो आपल्या मुलांचं शिक्षण आणि ते रोजचं राहण्याचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. म्हणून थोडंसं आंबा लागवडीची एक संकल्पना, आपली एक उद्देश होता, त्याच्या मागचा जाण्याचा उद्देश असा होता की शेतकऱ्यांनी कुठेतरी आपली शेती ही लागवडीखाली आणावी. मग ते आंबा असो, फणस असो, चिकू असो, काजू असो, अन्य फळझाडं असो किंवा भाजीपाल्यासाठी आपल्याला चांगलं उत्पादन मिळावं. आज आपल्याला शापूरची भाजी म्हटलं तर आपण एक भेंडीकडे पाहतो आणि भेंडी लागवड केलेला आज शेतकरी आपल्याला पाहायला मिळतो, तो लाखाचं उत्पन्न मिळतो आणि जागतिक बाजारपेठेत आप-, शापूरचं नाव भेंडीसाठी एक चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येतो. हाच एक मनात उद्देश ठेवून आज जी काही आमची संक-, संकल्पना होती तिला दुजोरा देत आज सर्व नेते मंडळी असो, माझे संचालक मं-, मंडळ असो, यांनी एक चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त, उत्स्फूर्त सहभाग दर्शवला आणि या संकल्पनेला प्रतिसाद दिला आणि त्या दृष्टीने आज आपल्याला इथं आंबा महोत्सव करण्याचा एक, अ, योग आला. हा योग करण्याचा मागचं आज माझ्या जोडीला असलेले सर्व संचालक यांना ती सर्व क्रेडिट जाईल आणि त्याच पद्धतीने सर्व इथे नेते मंडळी, माझे सभापती, माझे उपसभापती यांनी देखील यामध्ये चांगल्या पद्धतीने योगदान केलं. कारण आम्हाला माहिती आहे आंबा महोत्सव करत असताना आम्हाला जी आता अडचण निर्माण झाली होती की आता आलेला पाऊस, हा पाऊस असल्या कारणाने मध्ये जो एक तारखेला आम्ही खरी हे घेतलेली होती की एक तारखेला आपण आंबा महोत्सवाचा संकल्प करूया, म्हणजे आंबा महोत्सवाला सुरुवात करू आणि पाच दिवसात आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला रिझल्ट देता येईल आणि आपल्याला एक शहापूर तालुका हा प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती ठाणे जिल्ह्यातली पहिला आंबा महोत्सव साजरा करणारी, आयोजन करणारी कृषी उत्पन्न बाजार समिती पहिली आहे. हे आज कुठेतरी ठाणे, मला वाटतं आबा इथे बसलेले आहेत, आबांना देखील माहिती कृषी, कृषी अधिकारी आहेत, मला वाटतं शहापूर आणि ते खाडे साहेब पण आहेत की शहापूर तालुक्यातली शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ठाणे जिल्ह्यातली पहिली आंबा उत्सव उत्पादन आंबा महोत्सव साजरा करणारी कृषी उत्पन्न बाजार समिती आज ठरत आहे. हा देखील हा इतिहास राहणार आहे, कारण इथून सुरुवात आहे. मला वाटतं याच्या पुढचे सर्व आमचे जे काही सोबत असणारे संचालक असतील, आमचे नेतेवर्ग असतील, सर्व काही इथे, अ, प्रत्येक पक्षातले पुढारी असतील, हे मला वाटतं शहापूर तालुक्यासाठी यांचं योगदान हा शेतकऱ्याला पुढे घेऊन जाण्यासाठी असेल आणि एक चांगल्या पद्धतीने जर लाभार्थी आपण तयार करू शकतो तो जो आपल्याला शासनामार्फत अनेक स्कीम आहेत, मग ती एम एस आर एल एमची स्कीम असेल, एम आर ई ची स्कीम असेल, नंतर तुमची ब-, पांडुरंग फुंडकर योजना असेल, अशा अनेक योजना आहेत की ज्यापासून शेतकऱ्याला चांगलं प्राधान्य दिलं तर शेतीचा चांगला विकास होऊ शकतो, शेती डेव्हलप करता येऊ शकते आणि हा शेती डेव्हलप केल्यानंतर शेतकऱ्याचा विकास होऊ शकतो. हा या मागचा उद्देश आहे. मला माझ्या आमचा संचालक मंडळ आहे यांना सर्व आपण लोकांनी निवडून दिलं आणि हे आम्हाला एक प्रतिनिधित्व करण्याचा तुम्ही चान्स दिलेला आहे, संधी दिलेली आहे, याचा आम्ही नक्कीच निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला न्याय देऊ शकतो, हा एक महत्त्वाचा उद्देश राहील. आणि ही आमची आता सुरुवात आहे. आज जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले आम्ही जे काम करत आहोत. मला वाटतं पुढच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात देखील आम्हाला कृषी महोत्सवाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याचं काम आमच्या सर्व संचालक मंडळाचं असेल. आज जी काही घाईगडबड झाली असेल, आमचं थोडंसं प्लॅनिंग नियोजन जरी काही कमी जास्त झालं असेल तरी देखील निश्चित पुढचं प्लॅनिंग करत असताना आम्हाला भरपूर अवधी मिळणार आहे. चार महिन्याचा जरी आम्हाला अवधी पुढचा मिळाला तर पुढचा कृषी महोत्सव देखील आमचा एक टार्गेट असणार आहे. तो कृषी कृषी महोत्सव कृषी उत्पन्न बाजार समितीमधून यशस्वीरित्या कसं काय करता येईल आणि अनेक आमच्या आता ज्या काही सभापती आणि उपसभापती आणि आमचं संचालक मंडळ एक पॉझिटिव्हली विचार करत चांगल्या चांगल्या योजना पुढे आणत आहेत. त्यामध्ये आम्ही आता कोल्ड स्टोरेजचं पॅकिंग हाऊस, वेडिंग हाऊस आणि तुमचं आज ट्रेनिंग सेंटर सारखं आहे. म्हणजे अनेक योजना आमच्या पुढे आहेत की ज्या माध्यमाला जर वरच्या लेवलला आता इथं स- भांगरे सर आहेत, त्यांचा बरीच परिचय, सर्व नेते मंडळ आहेत, त्यांचा वेगवेगळ्या आता मंत्रिमंडळात देखील त्यांचा चांगला योगदान आहे किंवा त्यांचा सहभाग असतो वरिष्ठ मंडळांच्या सोबत. अशा वेळेस मला वाटतं कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांना प्राधान्याने जर विचार केला तर एक चांगल्या निधीची जर आपल्याला जोड मिळाली तर नक्कीच आपली डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि आजच्या कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त माध्यमाने जो आपण आज आयोजन केलेलं आहे, मला वाटतं निश्चितच शेतकऱ्यांना याचा पाच दिवसात चांगला फायदा होऊ शकतो. व्यापारी येऊ शकतात, ग्राहक येऊ शकतात. तुम्ही देखील चांगल्या पद्धतीने जाहिरात करा जेणेकरून इथे येणाऱ्या व्यक्तीला आंबा महोत्सव काय हे कळायला पाहिजे. आणि आपला प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी दोन एकर जरी शेतकरी शेती लागवडीखाली आणली तर त्याचा उपजीविकेचं साधन आणि इथे असलेलं पर्जन्यमान, इथे असलेलं हवामान याच्यावर कुठेतरी आपल्याला चांगलं कंट्रोल करता येऊ शकतो. कारण आपल्या शेजारून जाणाऱ्या जो समृद्धी हवी असेल तिथे लाखो झाडांची कत्तल आज पाहायला मिळालेली आहे. ही कुठेतरी आपण दोन झाडं लावली तर मला वाटतं त्याच्यावर आपण कुठेतरी उपाययोजना केल्यासारखं वाटेल. निश्चितच आजचा आंबा महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर इथं आहेत. मला वाटते त्यांना दोन शब्द बोलण्याची संधी मिळावी यासाठी माझं स्वतःचं प्रास्ताविक थोडक्यात आता इथे आवरतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.